950 रुपये म्हणजे खूप मोठी दिले आहे असं नाही आहे, बरोबर? एक बॉटलची, बरोबर ना? ह्याच्यामध्ये तुम्हाला आयुर्वेदिक पद्धतीने नैसर्गिकरित्या समाधान मिळणार आहे. दारू, गुटखा, विडी, सिगरेट, तंबाखू, जर्दा, मावा, विमल, गुटखा, त्याचबरोबर गांजासुद्धा. मला सांगा ना, एक बॉटल आणि अनेक काम. बरं, हे इतकंच इथे थांबत नाही आहे, लक्षात घ्या. इथे तुमचं जे Anti Addiction Drop जो आहे आयुर्वेदचा, ह्याच्याने काय होणार आहे, तुमच्या शरीराचं आतून सफाई होणार आहे. फ्री रेडिकल्स म्हणजे विषारी घटक तुमच्या शरीरात तयार झालेले असतात की नाही, याची सफाई होणार आहे, बरोबर? जे तुम्ही दारूमुळे झालेले विषारी घटक तयार झालेले असतील, तुम्ही खानपान जे खाता त्याच्यामुळे तयार झाले, ह्याची पण सफाई होणार आहे. सांगा मला, एवढा फायदा होणार आहे तुमचा, राहिलंच काय मग, बरोबर ना? तुमचा माणूस तुमच्यात येतोय, अजून काय पाहिजे तुम्हाला, बरोबर? आणि मोठी पावती म्हणजे काय माहिती आहे काय, मी तुमच्या समोर आलोय, तुमच्या समोरून बोलतोय. मी अजिबात बोलणार नाही की 100% आमचं जे आयुर्वेदिक ड्रॉप आहे, प्रॉडक्ट आहे, हे देणार तुम्हाला. आम्ही 85-90% बोलतो, छाती ठोकपणे बोलतो, छाती ठोकपणे, बरोबर? कारण का विश्वास आहे, माझ्याकडे रिझल्ट आहेत तसे, बरोबर? 10% सोडून दिले. आजच्या जगामध्ये तुम्हाला 100% कुठेच काम होत नाही आहे, डॉक्टरकडे पण नाही, हॉस्पिटलमध्ये पण नाही, ऑपरेशन थिएटरमध्ये पण नाही, कुठेच होत नाही, बरोबर? तर इथे आम्ही तेवढं देतोय ना. तुम्ही ईश्वराकडे मागणी केलेली आहे की माझ्या नवऱ्याला, माझ्या भावाला, माझ्या मेवण्याला, माझ्या दादाला बरं करण्यासाठी काहीतरी पाठव. सनेज कंपनीने साक्षात ते प्रोडक्ट तुमच्यासमोर आणलं. खूप रिझल्ट चांगला आहे, सुंदर आहे, त्याचा फायदा तुम्ही घ्या, एवढंच मी अजून सांगेन. फोर्स अजिबात नाही आणि मी तर कोणाला पुन्हा पुन्हा फोन पण करत नाही. माझ्याकडे खूप फोन येतात, मी अजिबात फोन नाही करत त्यांना, पुन्हा पुन्हा डबल टिबल फोन अजिबात करत नाही आणि फोर्स तर अजिबातच नाही, कारण की त्यांना माहिती आहे माझ्याकडे यावंच लागेल, कारण काय कुठे ना कुठे तुम्हाला मार्ग शोधावाच लागेल, कारण काय व्यसनातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधावाच लागेल आणि तो मार्ग फक्त सनेज आणि आमचे डिस्ट्रीब्युटर हेच करणार आहेत. त्यामुळे आमचा विश्वास आहे, आमचं प्रेम आहे त्या गोष्टीवरती. या समाजामध्ये जे व्यसनाधीनता आलेली आहे यांना बाजूला काढायचं आहे. हा एक छोटासा प्रयत्न आहे आणि हा सगळा प्रयत्न तर ना तुम्ही सामील व्हा आणि खूप मोठा प्रयत्न होऊन जाऊ दे, कळू दे, ही विश्वासाची साखळी वाढवूया आपण. Thank you very much, thank you.